तुम्ही कधी विचार केलाय का, भारतामध्ये महिलांसाठी वकिलीचा दरवाजा कोणी उघडला असेल आणि तेही त्या काळात जेव्हा महिलांना शिक्षण घेणं सोपं नव्हतं? हो, या त्या होत्या भारतातल्या पहिल्या महिला वकील CorneliaSorabji. Parsi कुटुंबात जन्मलेल्या कॉर्नेलिया यांना आईने शिकण्यासाठी सतत प्रोत्साहन दिलं आणि त्याच प्रोत्साहनामुळे त्या इंग्लंडमधल्या ऑक्सफर्ड विद्यापीठात कायद्याचं शिक्षण घेणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. पण इथेही त्यांचा संघर्ष थांबला नाही, कारण त्या काळी महिला विद्यार्थिनींना परीक्षा देण्याची परवानगीच नव्हती. पण कॉर्नेलियाने कायद्याच्या आधारावर त्याचा विरोध केला आणि शेवटी त्यांना पुरुष विद्यार्थ्यांसोबत बसून परीक्षा देण्याची मुभा मिळाली. भारतामध्ये परतल्यानंतर त्यांना कोर्टात वकिली करण्याची परवानगी नव्हती, पण कॉर्नेलियाने हार नाही मानली. 600 पेक्षा जास्त महिलांना आणि मुलांना न्याय मिळवून दिला. बालविवाह, बालविधवा प्रथा, महिलांवरील अन्याय याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. शेवटी 1924 मध्ये ब्रिटिश भारत सरकारने महिलांसाठी वकिलीचा मार्ग खुला केला आणि कॉर्नेलिया बनल्या भारतातील पहिल्या महिला वकील. आज त्यांच्या नावाचा फारसा उल्लेख होत नाही, पण त्यांच्या लढ्यामुळे आज हजारो महिला वकील न्याय मिळवण्यासाठी उभे आहेत.